हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. तर हे बघा, तुम्हाला मी आत्ताच दाखवलेलं आहे की म्हणजे पाऊस पडत आहे. तर काल गावी गेलेलो होतो आणि मावशीच्या इथे गेलेलो होतो बीडला. तर तिथे एवढा पाऊस पडला ना, खूप पाऊस पडलेला आहे. ह्या 4-5 दिवसामध्ये कुठे ना कुठे सगळीकडे पाऊस चालूच आहे. दिवसभर खूप गरमी होते, ऊन पडत आहे, भयानक ऊन पडत आहे, ऊन नकोसं वाटतंय. एवढ्या प्रमाणामध्ये ऊन तापत आहे. आणि संध्याकाळी म्हणजे एक 5-6 वाजले की एक वारं सुटायला लागतं, लगेच पाऊस येतो. आणि पाऊस पण खूप म्हणजे कुठे गारा पडत आहेत, कुठे अवकाळी वारं कावदन सुटत आहे, तर कुठे काहीच नाही. म्हणजे अशा कुठे पडत आहे, कुठे नाही पडत आहे, अशा प्रमाणात चालू आहे या 4-5 दिवसात. तर आपल्या इकडे पुण्यालासुद्धा 2-4 दिवस झालं कुठे पडत आहे, कुठे नाही पडत आहे. तर त्या दिवशी, परवाच्या दिवशी आम्ही जाताना शिवाजीनगरकडे पाऊस भरपूर पडलेला होता आणि आपल्या इकडे मात्र कमी होता जरा. तर चला, इथं आल्यानंतर सगळी जी जी पण कामे आहेत ती मुलांनी केलेली आहेत आणि ते तांदळामध्ये थोडे थोडे बारीक किडे झालेले आहेत. किडे झालेले आहेत तर तांदळात कधी दिसत पण नाही आहेत की झालेले आहेत की नाही आहेत. पण ज्यावेळेस आपण बारीक निसू चाळू त्यावेळेस समजून येतात की ह्याच्यात काहीतरी झालेलं आहे. फटकल्यावर सुद्धा दिसतात. तर टाईम असल्यावर हे असं आपण जर स्वच्छ करून ठेवलं तर आपल्याला ऐनवेळी टाकायला म्हणजे लवकर होतात कामं पण आणि काही त्यामध्ये जात पण नाही. तर चला, असं सुदर्शननं काय केलेलं आहे, देव जे आहेत ते स्वच्छ केलेले आहेत. देव स्वच्छ करण्यासाठी त्यांना काहीच नाही, फक्त पितांबरी आणि एक लिंबू जे आहे त्यामध्ये पिळलेलं आहे. बाकी थोडासा खाता सोडा जो आहे तो घेतलेला आहे आणि त्याने स्क्रब केलेला आहे. बाकी ब्रश वगैरे सुद्धा ह्याच्यासाठी यूज नाही केलेला आहे. खूप दिवसापासूनची ही क्लिनिंग बाकी होती, तर आता झालेली आहे आणि ती पण सुदर्शनच केलेली आहे. बऱ्याच वेळेस सुदर्शन हे कामं करतो आणि त्याला करायला सांगितलं नाही तर म्हणत नाही, कसे का होईना पण तो करतो. माझी इच्छा होती दही, साखर आणि लिंबू या तिन्हीनं ब्रश घेऊन घासायची, पण त्याला जसं बरं वाटलं तसं त्यानं केलेलं आहे. चला, असं नाही म्हणण्यापेक्षा काम तर करून टाकलेलं आहे, त्यामुळे त्याचं जास्त काही हे वाटत नाही मला. आपण लिक्विडमध्ये पितांबरी वगैरे जास्त नाही यूज करत, पण त्यानं त्याचबरोबर त्या पितांबरीने घासण्यासाठी लिंबाचा पण वापर केलेला आहे. त्यासाठी त्याला म्हणजे चांगली मदत झालेली आहे की ह्यावेळेस देव जे आहे ते पांढरे नाही पडले. नाहीतर काय होतं, नुसत्या पितांबरीनं आपण ज्यावेळेस घासतो ना त्यावेळेस देव बरेच पांढरे पडतात. आणि इथे त्या दिवशी कुंकुमार्चन केलेलं आहे. तसंच काय केलेलं होतं मी, हळद, कुंकू आणि चंदन मिश्रित ह्या तिन्ही पाण्यानं ज्यावेळेस अभिषेक केला होता श्रीयंत्राचा, त्यावेळेस कुंकू जे आहे ना एवढं लाल कलर आहे त्याचा की भडक आणि गडद कलर जो आहे ना हा श्रीयंत्राला लागलेला आहे. आणि त्यामध्येच आपलं जे काम आहे ना श्रीयंत्रात फसलेलं आहे, म्हणजे आपण ऑनलाईन घेतलेलं आहे आणि त्यातमध्ये त्याचा कलरसुद्धा गेलेला आहे. तर चला असो, आपण हे पण चेंज करणार आहोत. पण काय होतं ना, तसंच केलेलं आहे मी महादेवाच्या शिवलिंगासाठी सुद्धा, तर ते सुद्धा माझ्याकडून विसर्जित करायचे बाकी आहेत अजून. खूप दिवस झालं नुसतं विसर्जित करायचं म्हणते, पण केलेले नाही आहेत. तर आता करणार आहे. पण कसं आहे ना, तुम्हाला पण मी बऱ्याच वेळेस प्रश्न विचारले, तुम्ही पण काही रिप्लाय दिलेला नाही आहे आणि मी सुद्धा त्याचं म्हणजे दुर्लक्ष केलेलं आहे. पण असो, आता खूप दिवस नाही करणार आहे त्याचं दुर्लक्ष, लवकरच विसर्जित करणार आहे. तर आमच्या इथं सगळ्यांनाच नको वाटतं, देवाऱ्यातले देव काढून टाकायला नको वाटत आहेत, त्यासाठी पण राहिलेले आहेत, त्यासाठीच विचार करू करू ठेवलेले आहेत. तर चला बघू कधी मुहूर्त लागतंय ते. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. तर केलेले आहे सुदर्शननं पूर्ण देव जे आहेत ते उजळून घेतलेले आहेत, पण तरीसुद्धा थोडासा ब्रशचा वापर पाहिजेच होता. कारण काय आहे ना, ज्यावेळेस प्लेन वस्तू ज्या असतात त्या निघतात आपण अशा घासून घेतल्यावर, आणि देवाला कसं असतं थोडीशी डिझाईन वगैरे असते, तर मग त्या निघत नाही येतं. आणि ब्रशनं ज्यावेळेस आपण घासतो त्यावेळेस पूर्ण म्हणजे जे पण चांदी कोपऱ्यात बसलेलं असतं, हळद कुंकू वगैरे आपण जे लावतो देवाला अभिषेक वगैरे करतो, त्याचं थोडंसं जे बसलेलं असतं ना चांदीमध्ये ते निघून जातं. तर बघा छान अशी मोगऱ्याची फुलं भेटलेली आहेत आणि पूजा वगैरे छान झालेली आहे. तर आजचा हा ब्लॉग जो आहे तो मुलांनीच केलेला आहे आणि त्यांच्या आवडीनुसार त्यांनी स्वयंपाकसुद्धा दुपारच्या भुकेसाठी वरण भात केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय. तर कशी वाटली आजची पूजा मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मुलांनी स्पेशली फक्त आणि फक्त वरण भात केलेला आहे. आजच्या ब्लॉगमध्ये माझा कुठलाही हात नाही आहे, सगळी जी कामगिरी आहे ती फक्त मुलांचीच आहे.
गुड्या लाल वरण केलंस का?